श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या विविध शिष्याद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजासमोर नतमस्तक होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दामध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिलं आहे. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले. स्वामी समर्थांच्या विविध शिष्याद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजासमोर नतमस्तक होतात. समजले जाते श्री स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वतीच होते, म्हणजे दत्त अवतार होय. श्री गुरुचरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची महती वर्णली आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावे सेवा करताना अंतःकरण शुद्ध असावे. स्वामी समर्थांचे पारायण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि मग भक्ताला त्याच्या इच्छित देवतेचे त्याच रूपात दर्शन घडवल्याचे अनेक कथांमधून आढळले आहे. गुरुचरित्रात अशा अनेक कथांचे प्रत्येक अध्यायात सविस्तरपणे वर्णनही आहे. तर असंच मुंग्यांचं वारूळ आणि स्वामी. आंध्र प्रदेशातील श्री शैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड अरण्यात एकांत स्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठ समाधीत निमग्न होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्यांचं वारुळही झालं. मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही. एके दिवशी एका लाकूड तोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारूळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चिळकांडी उडाली. लाकूड तोड्या भयभीत झाला. इतक्यात त्यांची समाधी भंग पावली. ते देह भानावर आले. लाकूड तोड्यास त्यांनी अभयदानही दिले. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्त अवतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होत.
स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. तसेच अन्नपूर्णा अवतार. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू संस्कृतीनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. असं म्हटलं जातं, अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. स्वामी समर्थांनीच तेथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन दिले. श्रीपाद भट यांच्यासारख्या फार थोड्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले असे सांगितले जाते. भक्तांच्या हाकेला धावून जाणारे, अनेकांना मार्गदर्शन करणारे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी समाधिस्थ झाले. आज घडीला अनेक ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन करण्यात आले. अनेक स्वामी भक्त नित्यनेमाने स्वामींची सेवा करीत असतात. स्वामी आपल्याला कधीही एकटं सोडत नाहीत. स्वामी नेहमी आपल्याला संकटामध्ये मार्ग दाखवतात. आपण संकटामध्ये असलो की स्वामींचा आपण धावा करायचा, तर स्वामी आपल्या सदैव पाठीशी उभे राहतात. असे खूप अनुभव आहेत आणि अशा अनुभवातूनच आपल्याला स्वामींची खूप अशी कीर्ती समजते आणि स्वामींची श्रद्धा समजते. स्वामी आपल्या भक्तावरती खूप प्रेम करतात. तर भक्तांनाही नेहमी निस्वार्थ स्वामींची भक्ती केली पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपल्याही आयुष्यामध्ये जे काही दुःख संकट असतील ते सर्व स्वामींच्या कृपाशीर्वादाने दूर व्हावेत आणि तुमचं आयुष्य सुखमय होऊन जावं. तुमच्यावरील सर्व दुःख दूर व्हावात आणि स्वामींची कृपादृष्टी सदैव तुमच्यावरती असावी ही स्वामींच्याकडे प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. असेच आपल्या चॅनलवरती नवनवीन आणि स्वामींच्या बऱ्याच काही कथा, स्वामींचे अनुभव, स्वामी श्रद्धा, स्वामी भक्ती हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि स्वामींची भक्ती सदैव करत रहा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.